नवरा बायको एकमेकांवर संशय का घेतात? ही आहेत मुख्य कारणे. मित्रांनो, नवरा बायकोचं नातं हे जीवनातील सर्वात नाजूक, पण त्याच वेळी सर्वात सुंदर असं नातं असतं. या नात्यात प्रेम, विश्वास, आदर आणि परस्पर समज हे चार स्तंभ असतात आणि या चारही स्तंभांवर एक संपूर्ण संसाराचा पाया उभा असतो. पण या पायामध्ये जर एक जरी भेग पडली, तर सगळं आयुष्य डळमळू लागतं. त्यालच एक विषारी कारण म्हणजे संशय. संशय हा इतका कपटी आणि घातक असतो की तो माणसाच्या विचारांपासून ते त्याच्या वर्तनापर्यंत सर्व काही बदलतो. आजच्या या लेखात आपण संशय या विषयावर सविस्तर चर्चा करूया. तो कसा जन्म घेतो, कसा वाढतो आणि शेवटी कसा संसाराचा नाश करतो, हे आपण एका सलग प्रवाहात समजून घेऊ. संशय हा माणसाच्या मनात नुसता उद्भवत नाही, त्याच्या मुळाशी असतात अनेक भावनांचे, अनुभवांचे आणि परिस्थितींचे गुंते. जेव्हा दोन व्यक्ती लग्नाच्या पवित्र नात्याने एकत्र येतात, तेव्हा त्या दोघांच्या आयुष्यातील दोन वेगळ्या वाटा एकत्र येतात. त्या वाटांवर अनेक पूर्वानुभव, अनेक आठवणी आणि कधीकधी अनेक जखमा सुद्धा असतात. जेव्हा या सर्व गोष्टींची गुंतवणूक नव्या नात्यात होते, तेव्हा मनात भीती, असुरक्षितता आणि गुपचूपपणे जन्म घेणारा संशय वाढू लागतो. समाजात घडणाऱ्या अनेक घटनांमुळे लोकांमध्ये एक नकारात्मक छाप तयार होते की कुणावरही पूर्ण विश्वास ठेवणे धोक्याचे असते. मग जेव्हा पती-पत्नी एकत्र राहतात, तेव्हा ही सामाजिक छाप कधी नकळत त्यांच्या नात्यात शिरते. उदाहरणार्थ, जर एखाद्या शेजाऱ्याच्या घरात अविश्वासामुळे भांडण झालं असेल, तर दुसऱ्या घरातील नवरा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
किंवा बायको हळूहळू आपल्यावरही तसंच काही होईल का, असा विचार करू लागतात. हीच कल्पना हळूहळू संशयाचं बीज बनते. संशयाचं दुसरं मूळ म्हणजे मनातली नकारात्मकता. अनेकदा लग्नाआधीच आपल्याला समोरच्याबद्दल काहीतरी ऐकून ठेवलेलं असतं. तो थोडा बोलका आहे, ती लोकांशी जास्त मिसळते, अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून आपण मनात पूर्वग्रह तयार करतो. हे पूर्वग्रह नात्यातील पारदर्शकता कमी करतात. जोडीदार कितीही प्रामाणिक असला तरी मनात एक कदाचित असा विचार असतो आणि हा कदाचितचं बीज नंतर संशयाचं झाड बनतं. एखादं झाड जसजसं वाढतं तसं त्याच्या मुळात पाणी घालावं लागतं, तसंच संशय वाढण्यासाठी कारणांची गरज असते आणि हे कारण अनेकदा आपणच तयार करतो, कधी चुकीच्या कल्पनांनी.
कधी इतरांच्या बोलण्याने, तर कधी स्वतःच्या असुरक्षिततेने. विश्वासाचा अभाव हा संशयाच्या वाढीचा सर्वात मोठा खत आहे. नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर उभं असतं. विश्वास नसला तर प्रेम टिकत नाही आणि प्रेम नसताना संसार चालत नाही. विश्वास ही एखादी वस्तू नाही की जी आपण विकत घेऊ शकतो. तो एक अनुभव आहे जो वेळेनुसार तयार होतो. प्रत्येक दिवसात, प्रत्येक संवादात, प्रत्येक छोट्या कृतीत विश्वासाचा पाया रचला जातो. पण जर एखाद्या दिवशी खोटं बोलण्याची सवय लागली, जर पारदर्शकता नष्ट झाली, तर तो पाया हळूहळू कोसळू लागतो. आणि मग संशयाचं राक्षस त्या नात्यात घुसतो. एखाद्या पक्षाला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याला आपल्या पंखांवर विश्वास असतो. अगदी तसंच नवराबायकोनं आपल्या नात्यावर विश्वास ठेवला तर बाहेरच्या वायाने काही फरक पडत नाही. वर्तन सुद्धा संशयाला खतपाणी घालू शकतं. एखाद्या नात्यात सतत टोमणे, तुच्छतादर्शक बोलणे, एकमेकांवर सतत अविश्वास दाखवणे या गोष्टींमुळे माणूस हळूहळू मनाने थकतो. जिथं सन्मान नाही तिथं प्रेम राहत नाही. जिथं प्रेम नाही तिथं माणूस एकटेपणात ढकलला जातो. आणि एकटा पडलेला माणूस अनेकदा चुकीच्या दिशेने विचार करतो. म्हणून वर्तनात समज, सहनशीलता आणि संवाद असणं अत्यंत आवश्यक आहे. जोडीदाराने काही चुकीचं बोललं तरी राग न करता शांततेने विचारणे, त्याची बाजू ऐकून घेणे आणि त्याला दोष न देता त्याच्यासोबत मार्ग शोधणे हेच परिपक्व नात्याचे चिन्ह आहे. आजच्या युगात मोबाईलने जग छोटं केलंय, पण मन दूर केली आहेत. मोबाईलच्या स्क्रीनमागे एक नवीन जग आहे जिथं संशयाला सर्वाधिक जागा मिळते. पासवर्ड, व्हॉट्सॲप, सोशल मीडिया या सगळ्या गोष्टींनी पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. कोणाचा फोन आला, तो मेसेज कुणाचा होता, या प्रश्नांमुळे नात्यात ताण येतो. प्रत्येकजण आपल्या वैयक्तिक आयुष्याचा एक भाग मोबाईलमध्ये ठेवतो, पण जोडीदाराला त्यात डोकावण्याची इच्छा असते. कधी कधी मोबाईलच्या एका छोट्या सूचनेवरून मोठं भांडण होतं. पण खरं म्हणजे मोबाईल दोषी नसतो, दोष असतो विश्वासाच्या अभावाचा. जर जोडीदारावर विश्वास असेल तर मोबाईलमध्ये काय आहे याची चिंता राहत नाही. म्हणून मोबाईलपेक्षा नात्यातील संवाद महत्त्वाचा आहे. एकमेकांशी बोलणं, गैरसमज त्वरित दूर करणं आणि नात्याला डिजिटल जगाच्या शंकेपासून वाचवणं ही आजच्या काळातील खरी गरज आहे. लग्नाआधीचा मित्रपरिवारही संशयाचं एक कारण ठरू शकतो. काही लोकांना जोडीदाराचे जुने मित्र किंवा मैत्रिणी मान्य नसतात. त्यांना वाटतं की लग्नानंतर त्या नात्यांचं अस्तित्व संपलं पाहिजे. पण हे विचार चुकीचे आहेत. मित्र हा आयुष्याचा प्राण असतो. मैत्री ही निखळ असते आणि त्यात काही गुपित नसावं. जर जोडीदाराने आपले मित्र लपवले, तर तिथून अविश्वासाची सुरुवात होते. म्हणूनच दोघांनी एकमेकांचे मित्र ओळखून ठेवावेत, एकमेकांच्या परिचयात सहभागी व्हावं आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक नात्याबद्दल स्पष्टता ठेवावी. खरी मैत्री कधी नातं तोडत नाही, उलट ती नात्याला अधिक मजबूत करते. कार्यालयीन संपर्क हे आणखी एक कारण आहे. आज स्त्री पुरुष एकत्र काम करतात. अनेकदा रात्री उशिरापर्यंत ऑफिसचं काम असतं, मीटिंग्ज असतात, फोन येतात. अशा वेळी घरच्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की व्यावसायिक जीवन आणि वैयक्तिक जीवन हे दोन वेगळे प्रवाह आहेत. जर नवरा ऑफिसमुळे उशीर करतो, तर बायकोने ताबडतोब शंका घेऊ नये. तसेच बायको ऑफिसच्या कामामुळे व्यस्त असेल, तर नव्याने रागावू नये. विश्वास ठेवला तर हे सगळं सहज हाताळता येतं. पण जर शंका आली, तर प्रत्येक फोन, प्रत्येक उशीर संशयास्पद वाटू लागतो. म्हणून काम आणि वैयक्तिक आयुष्य यांच्यातील संतुलन राखणं गरजेचं आहे. जीवनात सर्वात मोठं सुख म्हणजे एकमेकांच्या सोबतीचा विश्वास. जेव्हा नवराबायको एकमेकांना समजून घेतात, तेव्हा कोणतंही वादळ त्यांचं नुकसान करू शकत नाही. पण जेव्हा एकाने संशय घेतला, तेव्हा दुसऱ्याला स्वतःच अस्तित्व सिद्ध करावं लागतं. असं आयुष्य जगणं म्हणजे रोज मरत राहणं. म्हणूनच नात्यात संशय शिरला की ताबडतोब संवाद साधा. गैरसमज दूर करा. एकमेकांशी मोकळेपणाने बोला. प्रेम ही एक अशी भाषा आहे जी शंका मिटवते, विश्वास वाढवते आणि नातं पुन्हा नव्याने उजळते. आपण विसरतो की आयुष्य हे फारच लहान आहे. भांडणं, राग, संशय त्या सगळ्यांमध्ये आपण आयुष्याचे सर्वात सुंदर क्षण गमावतो. जेव्हा केस पांढरे होतात, तेव्हा लक्षात येतं की त्या छोट्या संशयांमुळे आपण कितीतरी प्रेमळ क्षण गमावले. म्हणून अजूनही वेळ आहे. जोडीदाराला आज एकदा हसून पहा, त्याचा हात हातात घ्या आणि मनात म्हणा, मी तुला विश्वास ठेवतो. एवढं एक वाक्य अनेक भेगा भरून काढतं. मित्रांनो.
संशय घेणं म्हणजे आपल्या आनंदावर स्वतःच कुऱ्हाड चालवणं आहे. प्रत्येक नात्याला श्वास घेण्यासाठी मोकळं आकाश द्या. विश्वास, आदर आणि प्रेम या तीन गोष्टींनी नातं फुलवा. कारण जेव्हा नात्यात विश्वास असतो, तेव्हा संशयाला जागा उरत नाही. आणि जिथं संशय नाही, तिथं खरं सुख नांदतं. जीवन एकदाच मिळतं, तेवढं तरी संशयात घालवू नका. प्रेम करा, हसा आणि आपल्या जोडीदाराला रोज नव्याने जपा. तेव्हाच संसार नावाचं झाड सदाहरित राहील आणि त्यावरच्या प्रत्येक फुलाला सुगंध लाभेल.